नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात Seven Star News.
Khanapur तालुक्यातील लेंगरे येथे गुजले वस्तीकडे जाणारा रस्ता जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत करण्यात येणारा रस्ता निकृष्ट दर्जाचा असून या कामात ठेकेदाराने मोठा गोलमाल केला असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे.
माध्यमातून केलं जाणारं टी स्टँड चौक, गुजले वस्तीची असणारी स्मशानभूमी इथंपर्यंत हे जे काम चालू आहे हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालं असून यामध्ये ज्या पुरेशा प्रमाणामध्ये डांबर वापरणं गरजेचं आहे ते डांबर वापरलं गेलं नाही आणि त्याचा परिणाम म्हणून दोनच दिवसामध्ये रस्ता पूर्णपणे उखडलेला आहे. अगदी सहजरित्या जरी आपण उकरायला गेलो तर डांबराचा कुठेही डांबर दिसून येत नाही. सबब संबंधित असणाऱ्या प्रशासकीय यंत्रणेने यामध्ये लक्ष देऊन शासकीय काम अत्यंत चांगल्या दर्जाचं कसं होईल या दृष्टीनं पाहणं गरजेचं आहे. आणि आमची सर्व ग्रामस्थांची या ठिकाणी विनंती आहे प्रशासनाला की या कामाकडे आपण लक्ष देऊन गावातून येतानाच जर खाचखळग्यातून गावामध्ये यावं लागत असेल तर याच्यासारखं दुसरं दुर्दैव मोठं कुठलंही नाही, याची नोंद घ्यावी. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालं असून याचं पुन्हा हे रस्ता तयार करून द्यावा, उकरून पुन्हा तो रस्ता तयार करून देण्यात यावा अशी आमची मागणी आहे. हा रस्ता झाल्याशिवाय अन्य काम कोणतंही होऊ दिलं जाणार नाही याची नोंद घ्यावी.
आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून तब्बल वीस लाख रुपये खर्च करून या रस्त्याचे काम करण्यात येत आहे. या कामात कोणतीही गुणवत्ता नाही. बीबीएम करत असताना जुन्या रस्त्यावर डांबर न टाकता मोठी व बारीक खडी टाकून निकृष्ट रस्ता केला असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. तसेच हे काम चांगल्या दर्जाचे केल्याशिवाय यापुढे गावात कोणतेही काम करू देणार नसल्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. Yakub Shikalgar, Seven Star News, Lengare.